आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. राज्यातील प्राथमिक आणि माध्यमिक विभागातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आणि खाजगी शाळा यांच्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचं असं हे पत्र आहे. हे पत्र आहे शिक्षण संचालनालयाचं दिनांक 10 फेब्रुवारी 2025. या पत्रामध्ये नेमकी कोणती माहिती दिलेली आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक, माननीय शिक्षण निरीक्षक, माननीय प्रशासन अधिकारी आणि माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांना पाठवण्यात आलेला आहे. आणि या पत्राच्या अनुषंगाने चार महत्त्वाचे संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त विषयी संदर्भीय पत्राचं अवलोकन करावे. उपरोक्त विषयी संदर्भीय पत्रान्वये संच मान्यतेच्या ऑनलाईन पोर्टलमध्ये उपलब्ध असलेल्या शेवटच्या वर्षाच्या संच मान्यतेप्रमाणे मंजूर असलेल्या पदानुसार शालार्थ प्रणालीतील कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पोस्ट मॅपिंग करण्याची सुविधा शालार्थ प्रणालीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली होती. सदर सुविधेनुसार पोस्ट मॅपिंगची कार्यवाही शालार्थमध्ये तातडीने पूर्ण करण्याबाबत आपणास संदर्भीय पत्रान्वये कळविण्यात आले होते. परंतु अद्यापही शालार्थ प्रणालीमध्ये संच मान्यतेनुसार सर्व कर्मचाऱ्यांचे पोस्ट मॅपिंग पूर्ण झालेले नाही. शालार्थ प्रणालीमध्ये पोस्ट मॅपिंग पूर्ण केल्याशिवाय सप्टेंबर 2023चे वेतन देयक बिल शालार्थ प्रणालीमध्ये जनरेट होणार नाही असे संदर्भ क्रमांक 2 अन्वये कळविण्यात आले होते. परंतु माननीय आमदार व विविध संघटना यांनी केलेल्या मागणीच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 3 अन्वये माहे सप्टेंबर 2023चे वेतन आहरित करण्यास मान्यता देण्यात आलेली होती व पोस्ट मॅपिंग पूर्ण करण्यासाठी 1 महिना मुदतवाढ देण्यात आली होती. तसेच संदर्भ क्रमांक 4 अन्वये पुनश्च 1 महिना मुदतवाढ देण्यात आली होती. तथापि अद्यापही बहुतांश कर्मचाऱ्यांचे पोस्ट मॅपिंग पूर्ण झालेले नाही. त्यामुळे सदर बाबतीत पोस्ट मॅपिंग पूर्ण करण्यासाठी दिनांक 22/2/2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. अद्यापही प्रलंबित असलेल्या पोस्ट मॅपिंगचा तपशील सोबत DDO 1 शाळानिहाय एक्सेल शीट आणि DDO 2 अधीक्षक वेतन पथक एक्सेल शीट सोबत जोडला आहे. तरी आपल्या जिल्ह्यातील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे संच मान्यतेप्रमाणे मंजूर असलेल्या पदानुसार पोस्टमॅपिंग करणे आवश्यक असल्याने शालार्थ प्रणालीमध्ये पोस्टमॅपिंग दिनांक 22/2/2025 पर्यंत पूर्ण करण्यात यावे. याबाबत विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व यांनी आपल्या स्तरावरून संबंधित कार्यालयास सूचित करावे, असं माननीय प्रभारी शिक्षण उपसंचालक प्राथमिक आणि प्रभारी शिक्षण उपसंचालक अंदाज व नियोजन माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. पोस्ट मॅपिंगच्या संदर्भात हे एक महत्त्वाचं पत्र आहे. पोस्टमॅपिंग दिनांक 22/2/2025 पर्यंत पूर्ण करावयाचं आहे. असं हे महत्त्वाचं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.